कर्जत शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या भगवान विठ्ठलाच्या बावन्न फूट उंच मूर्तीच्या आजूबाजूला वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर अंधार असतो. करोडो रुपये खर्चून उभारलेल्या प्रति पंढरपूर परिसर वीज पुरवठा खंडित झाल्यावर अंधारात असतो हा विचार अनेकांना पटत नसल्याच्या प्रतिक्रिया आता उमटू लागल्यात. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत शहराच्या वैभवात भर घातली जावी यासाठी उल्हास नदीच्या तीरावर प्रति पंढरपूर उभारले. त्या माध्यमातून श्री विठ्ठलाची बावन्न फुटाची मूर्ती आणि सोबत परिसर सुशोभीकरण करण्यासाठी सरकारने लाखो रुपये खर्च केलेत. या प्रति पंढरपूरमुळे कर्जत शहरात पर्यटक तसेच वारकरी यांच्यासाठी हक्काचे ठिकाण निर्माण झालंय. त्याचवेळी कर्जत शहरातील नागरिक रात्री उशिरापर्यंत त्या भागात गप्पाटप्पा मारण्यासाठी आणि मनोरंजन म्हणून भेट देत असतात. करोडो रुपयांचा खर्च करून प्रति पंढरपूर क्षेत्र विकसित करण्यात आले. त्यामुळे मागील वर्षभरात हजारो लोकांनी या स्थळाला भेटी दिल्यात. त्याचवेळी रात्री उशिरापर्यंत एक हक्काचे ठिकाण म्हणून देखील नागरिक या भागात व्यवस्था असलेल्या ठिकाणी बसून गप्पा मारत असतात. हे स्थळ कर्जत शहराच्या विकासात भर घालणारे असून वीज पुरवठा खंडित झाल्यावर मात्र एक वेगळीच बाब प्रथमच समोर आली आहे. कर्जत शहरात मागील काही दिवस वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढलंय. त्याचा परिणाम श्री विठ्ठलाची मूर्ती आणि प्रति पंढरपूर परिसराला देखील बसलाय. सोमवारी रात्री साडेआठच्या सुमारास वीज पुरवठा खंडित झाला होता. त्यावेळी प्रति पंढरपूर परिसर अंधारात हरवला. श्री विठ्ठलाच्या मूर्तीवर दूरवरून दिव्यांचा प्रकाश पडला होता. मात्र त्या ठिकाणी भेटीसाठी आलेले नागरिक मात्र वीज पुरवठा खंडित झाल्यावर निर्माण झालेला अंधार यामुळे नाराजी व्यक्त करत होते. या भगवान विठ्ठलाच्या मूर्तीला विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे स्वतः भगवंताची मूर्ती समजतात, तर विरोधक फक्त मूर्ती असा उल्लेख करतात. मात्र त्यापेक्षा कर्जत शहरात महत्त्वाच्या ठिकाणी असलेल्या प्रति पंढरपूर येथे भगवान श्री विठ्ठलाची मूर्ती वीज पुरवठा खंडित झाल्यावर अंधारात जाऊ शकते हे कोणालाही पटत नाही. त्याचे कारण करोडो रुपये खर्च येथील परिसर सुशोभीकरण कामासाठी झाला आहे. असे असताना वीज पुरवठा खंडित झाल्यावर भगवान विठ्ठल अंधारात जाणार नाहीत याचा विचार कर्जत नगर परिषदकडून करायला हवा होता. कर्जत नगर परिषद बांधकाम विभागाने या कामाचे अंदाजपत्रक तयार केले होते. त्यावेळी वीज पुरवठा खंडित झाल्यावर कृत्रिम प्रकाश देण्याची व्यवस्था करण्याचा प्रकार अंतर्भूत करण्याची गरज पालिका बांधकाम अभियंता यांना आवश्यक वाटली नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. सर्वत्र इन्व्हर्टर उपलब्ध असताना भगवान विठ्ठलाच्या मूर्तीच्या ठिकाणी कृत्रिम प्रकाशाची व्यवस्था करता येणे शक्य असताना तशी तरतूद करण्यात आलेली नसल्याने नाराजी व्यक्त केली जाते. दरम्यान विठ्ठलाच्या मूर्तीजवळ अंधार आणि काही मीटर अंतरावर सोलरचा प्रकाश असल्याचं देखील दिसून आलं. कर्जत शहरात ज्यावेळी वीज पुरवठा खंडित होतो त्यावेळी श्री विठ्ठलाची मूर्ती अंधारात जाते. मात्र याच विठ्ठलाच्या मूर्तीच्या पुढे काही मीटर अंतरावर भजनभूषण गजानन बुवा पाटील यांचे स्मारक येथे सोलर दिवे आहेत. त्याचवेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यालयाबाहेर सोलर बसवलेले आहेत. मात्र श्री विठ्ठलाच्या मूर्तीजवळ सोलार नाहीत.
त्यामुळे हा परिसर अंधारात हरवला जातो. आता याकडे लक्ष देऊन यावर लवकरात लवकर उपाययोजना करण्यात यावी, असे नागरिकांचे म्हणणे आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.